वादग्रस्त शिक्षकाला चोपलेला व्हिडिओ अखेर समोर आला. गट शिक्षणाधिकारी प्रमोद गोफणे यांच्या समोरच शिक्षकाला बेदम चोपले. शिक्षण विभागाचे अधिकारी शिक्षकाला वाचविण्याच्या प्रयत्नात असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये लहान मुलींशी गैरवर्तन करणाऱ्या शिक्षकाला निलंबित करण्यात आले असून त्या वादग्रस्त शिक्षकाला 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या वादग्रस्त शिक्षकाला ग्रामस्थांनी चांगलेच ठोकून काढले होते. शिक्षकाला चोपून काढण्याचा व्हिडिओ बाहेर आलेला नव्हता. तो काही राजकीय पुढाऱ्यांच्या आश्रयाने व्हिडिओ लपवून ठेवण्यात आलेला होता. ज्यांच्याकडे व्हिडिओ होते त्यांना दमदाटी करून गावातीलच राजकीय पुढारींनी तो व्हिडिओ लपवून ठेवलेला होता. तो व्हिडिओ KK Marathi न्यूजच्या हाती लागलेला असून संतप्त ग्रामस्थांनी वादग्रस्त शिक्षकाला बेदम चोप दिला. तो व्हिडिओ आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण पाहू शकता. या व्हिडिओमध्येच सरपंच प्रवीण पवार त्या नराधम शिक्षकाला वाचवताना दिसून येत आहेत. गट शिक्षणाधिकारी गोफणे त्यासोबत साबळे यांच्यासमोरच त्या शिक्षकाला ग्रामस्थांनी मारले आहे. या व्हिडिओमध्ये आपण जर लक्ष देऊन ऐकले तर गट शिक्षणाधिकारी व शिक्षण विभागाचे अधिकारी वादग्रस्त शिक्षक भारत कांबळे याला कशा पद्धतीने वाचवत आहेत ते आपण नीट लक्ष देऊन ऐका, म्हणजे समजेल शिक्षण विभागाचे अधिकारी या प्रकरणात कसे व किती सहभागी होते ते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network. या पुढचा व्हिडिओ आपण नीट लक्ष देऊन ऐका, काय चर्चा सुरू आहे.